अध्याय पहिला. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जय जी भक्तपालका, जय जय जी कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका, अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. जय जय जी गरुडवाहना, जय जय जी कमललोचना, जय जय जी पतित पावना, रमा रमणा विश्वेशा. मेघवर्णाकार शांत, मस्तक किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकाड्या समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे काही जे कोटी सूर्याचे ते हरी, हेममय भूषणे साजरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनाचे भूषण, चेती प्रेमेळ भक्तीची खूण, उदरी त्रिवेणी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी, नाभी कमल सुंदरती, जेथे विधात्याची उत्पत्ती, ती चराचरी जन्मदाती, मूळ जननी ते छिपे. जाणूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणी विराजती, करकमलाची आकृती, रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वाद्या सर्व्यकर, गदापद्य शंखचक्र, चार हस्ती आयुधी. कासे कसिला पितांबर, विद्युलते सम तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याचे दर्शने पतित तरती, ज्याचे अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमलाकरे तुरित, संध्यारागे समान रक्त, तळवे योगे चिन्हे मंडित, वर्णित वेद शुनिले. 14 विद्या 64 कला, जो ज्याते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला, अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहून शकले महिमावर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभू नमुतया. सहा त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्याचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू. मंगल कार्याकरिता स्मरण, विघ्ने जाती निरसून, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सरकडेपा. सकल कार्यारंभी जाणा, करीतो ज्याच्या नामस्मरण, त्याचे वरप्रसादे नाना ग्रंथरचना करती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो निर्विघ्नपणे होवो. जिचा वरप्रसाद मिळता, मूळ पंडितो होती तत्वता, सकळ काव्यार्थ येता हाता, ती ब्रह्मसुता नमयिली. मूढमती ती अज्ञान, काव्यधिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानच्छेदक, तो सद्बुद्धीचा प्रकाश, विद्यादायक गुरुवर्य. ज्याची या कृपे करून सच्चिच्छा लादे दिव्यज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चय. तेवी असता मातर पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची असा नमस्कार, वारवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरवणार दयाळ, सद्गुरुराज आपणची. 9 मास उदरी पाळिले, प्रसन्न वेदना ते सोशिले, कौतुके करुणी वाढवले, रक्षेले आजवरी. जननी जनका समान, अनन्य देवता हे कोण, वारवार साष्टांग नमन, चरणी दयांच्या करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रेय नमिला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युलते समान. कामधेनू असुनी जवळी, हाती धरली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना.
चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिकन मानती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्या कला असता लगी गेल्या सकला, ऐक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना करणे, युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुडी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरवले. त्यासी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडणी, आपला विख्यात महिमा जनी गावे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे झालो. किंवा अफाट गगनासमान, अगाध आपले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिक म्हणे गिरीसी, उचलीन घालीन काखेसी, किंवा खांदेतो सूर्यसी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आड, बाळ जाणूनी लढीवाड, पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती, वरदहस्ते करून गुणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ, पाहुणी आर्यजन समस्त संतोष होतील निश्चय. ऐसी ऐकुनी अभयवाणी, संतोष झाला माझ्या मनी, यशस्वी होऊनी लेखनी, ग्रंथ समाप्ती प्राप्ती होवो. आता नमो साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद, ते स्वात्म सुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे सप्तसृष्टीचे ईश्वर, ज्याची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुक्तावसंत, नमले कवी कलिदास, ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते डोलवते मान, तयाचे चरण नमिले ईश चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणी. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करुणी, आपण हृदयस्थे राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन, जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विज्ञान, श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोतू समाज थोर, मतिमंद मी त्याच्यासमोर, आपले कवित्व केव्हा आणू. परी थोराचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करीतो त्यांचा. संस्कृताचा नसे गंध, मराठी न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी, आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी, ते कडे न पाहावे न पाहता जी अवगुण, ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून, चरणी आपल्या करीतसे.
स्वामींची या लीला बहुत असती प्रसिद्ध. लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महाब्धीतुनी पाही अपोल मुक्ताफळे घेतली काही द्यावे मान सुज्ञाही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तरणे तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार मोत्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा टाकून वृद्धांजली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पाचा सुवास तृप्त करील आपले मानस. हा सुगंध नावडे जयास तोची अपूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदिविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्त्रकर. दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. येती राजपद कल्लार विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार रुंची तेथे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय कोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.